बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हातात सोन्याचे कडे, पाच अंगठ्या आणि गळ्यातील माळा, भावी नगरसेवक पोस्ट असे घरात आढळले मृतदेह. सोलापूर हादरले. सोलापुरातील लष्करी परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. आयुब सय्यद असे मृत्यू झालेल्या परलिंगी समुदायिक व्यक्तीचे नाव आहे. राज्यात महापालिका निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे. अनेक इच्छुक उमेदवार तिकीट मिळवण्यासाठी धडपड करत आहेत. अशातच सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेले एक उमेदवाराची हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणाची एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये मारेकरी पळून जाताना दिसत आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापुरातील लष्करी परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. आयुब सय्यद असे मृत्यू झालेल्या परलिंग समुदायिक व्यक्तीचे नाव आहे. आयुब सय्यद हे आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग सोळा मधून निवडणुका इच्छुक होते. मागील काही दिवसांपासून ते निवडणुकीच्या तयारीला लागले होते.